ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय जी शिंदे साहेबांचं मी स्वागत करते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते पालकमंत्री माझे बंधू धनंजय मुंडे मंचावर विरा जे संचलनाचं काम करत आहेत त्या माझ्या भगिनी खासदार प्रीतम मुंडे मंचावर उपस्थित आमदार प्रकाश दादा आमदार सुरेश धस आमदार लक्ष्मण पवार आमदार नमिता मुंदडा आमदार विक्रम काळे मंचावर उपस्थित आमदार बाळासाहेब आजबे आम ज्येष्ठ आणि आमच्या मार्गदर्शक आणि आमच्या लोकसभेचे समन्वयक भैयासाहेब पंडित माजी आमदार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमरावजी धोंडे हाबाडा देणारे रमेशरावजी आडसकर योगेशजी क्षीरसागर जी, जी, जी राजेंद्र मस्के राजेंद्र चव्हाण सचिन मुळूक पप्पू कागदे हे सर्व आमच्या महायुतीचे सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदू काका आदरणीय कल्याण काका आखाडे सलीमभाई जहागीर बालासाहेब दोडतल्ले पी टी चव्हाण हरुणी नामदार माधव निर्मळ तात्या आप्पासाहेब मतकर उषाताई मुंडे जिल्ह्याच्या अध्यक्षा महिला मोर्चाच्या स्वरूप सिंगजी हजारी दीपाली जाधव असे सर्व मान्यवर आणि समोर एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझी वडीलधारी मंडळी खूप टोप्या आणि पागोटे जरा दिसत आहेत माझे उत्साही अत्यंत उत्साही माझे युवा बांधव आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनींनो सर्वप्रथम मी हात जोडून तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्व तेरा तारखेला मला आशीर्वाद द्या या सभेसाठी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येणार आहेत मला असं वाटलं की एवढ्या मोठ्या नेत्याला आम्ही या प्रचारासाठी कशाला त्रास द्यायचा मग लक्षात आलं की ते पंकजा मुंडेच्या प्रचारासाठी येत आहेत पण त्याही पेक्षा जास्त तुमचा आशीर्वाद प्रधानमंत्री होण्यासाठी घेण्यासाठी ते येत आहेत मग तुम्ही देणार की नाही आशीर्वाद देणार की नाही आशीर्वाद मला असं वाटत की या देशामध्ये कोणीतरी संविधान बदलण्याचा भूल थापा मारत आहे त्यांना सांगा त्या संविधानाचाच ही एक पूर्ण झालेली कहाणी आहे की ज्याच्या वडिलांकडे साधी एक एकर जमीन नाही एक चहाची टपरीचा मालक असणाऱ्या एका गरीब माणसाच्या पोटी देशाच्या प्रधानमंत्री जन्म घेतो हे संविधानाने महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला सर्वांना अधिकार आहे त्यामुळे अशा भूलताफांना तुम्ही बळी पडू नका आपल्याला ही निवडणूक विकासाच्या बळावर लढायचे आपल्याला ही निवडणूक विकासासाठी लढायची या देशाचं भलं कोण करू शकतो तोच या महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचं आणि माझ्या जिल्ह्याचं भलं करू शकतो आणि त्या व्यक्ती म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत मी एवढाच सांगेन की या निवडणुकीमध्ये अनेक विकासाचे मुद्दे आहेत करोडो करोडो लाभार्थी आहेत ज्यांच्यापर्यंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेल्या योजना पोचलेल्या आहेत विकासाचा मुद्दा नसताना कुठेतरी मुद्दा भरकवटण्याच काम विरोधक करतायत त्याला आपण बळी पडता कामा नये आता आपण जगामध्ये महासत्ता बनण्याकडे पावलं उचलत आहोत या आपण एक मोठी आर्थिक शक्ती बनण्याकडे उचलत आहोत आणि ते करण्यासाठी प्रधानमंत्र्यांचे हाळ बळकट करण्यासाठी तुम्ही मला तेरा तारखेला आशीर्वाद द्या एवढंच सांगेन जिथे युग चाललं आहे त्याच्या मागे चला तुम्हें अपने जगह बरबर एक एक पाउल पुढ़े चला तुम्हाला मागे मागे खेचना शक्ति का नायनाट या निवणुकी करा युग के साथ मिलके सब कदम बढ़ाना सीख लो एकता के स्वर में गीत गुनगुनाना सीख लो भूल कर भी मुख में जाति पंथ की बात न हो भाषा प्रांत के लिए कभी रक्तपात न हो फूट का भरा घड़ा है फोड़ कर बड़े चलो फूट का भरा घड़ा है मंजे फूट पढ़ना रंसा मोलता है फूट का भरा घड़ा है फोड़ कर बड़े चलो भला हो जिसमें देश का वो काम सब चले करो से बड़ा हो जिसमें देश का वो काम सब किए चलो ममाजा देशा चा भला सटी या जिल्ला चा भवितव्या सटी उज्जवल भविता सटी तुम्हें साथ देना कि नहीं साथ � माझा विकास तुम्ही अनुभवला की नाही मासाच विकास अनुभवायचा असेल तर येणाऱ्या तेरा तारखेला तुम्हाला मला आशीर्वाद द्यावा लागेल देशाचं भलं करायचं असेल देशाचं भलं करायचं असेल तर देशाचा विचार करावा लागतो कारण देशाच्याच गर्भात राज्य आणि राज्याच्या गर्भात जिल्हे असतात देशाला वेगळं आणि जिल्ह्याला वेगळं असं न्याय लावता येणार नाही देशाचा भलं करायचं असेल तर या भारत मातेच्या गर्भातल्या या जनतेला पोषण आणि विकास द्यावा लागतो जशी एखादी गर्भार माता तिच्या पोटातला जीव असतो जर तिने एक घास खाल्ला तर त्या जीवाच्या जीवात जीव येत तस असतो तसंच या भारत मातेचा विकास करायचा असेल देशाचा विकास करायचा असेल तर राज्याला आणि जिल्ह्याला वेगळ्या पद्धतीने राजकारण करून जमणार नाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिल्लीतून केलेला विकास माझ्या बीड जिल्ह्याच्या गल्ली गल्लीत पोहोचवण्यासाठी वरून खालपर्यंत आपल्याला सत्तेचे धागे एका हातात द्यायचे आहेत आता आपले ते दिलेलेच आहेत स्वतः मुख्यमंत्री मंचावर आहेत म्हणजे दिल्लीतून प्रधानमंत्री आणि राज्यातून मुख्यमंत्री राज त्या जिल्ह्यातून पालकमंत्री आणि तुम्ही सर्वजण जनता अशी जोड ही लागलेली आहे म्हणून या देशाच्यासाठी काम करण्याची संधी खरंतर प्रितमताईंना मिळाली त्यांची हॅट्रिक व्हावी हो असं बहीण म्हणून मला हजार वेळा वाटलं पण आम्हाला नेत्याचा आदेश आणि पक्षाचा आदेश आला तो शिरसावंत मानून आम्ही त्या क्षणाला तो आदेश पाळायला सुरुवात केली आपल्याला विकास करावा लागतो विकासाच्यासाठी आपल्याला अवकाशात यान सोडावं लागतात महामार्गाचे जाळे उद्योगाचे बीज याच्यासाठी विकासात प्राण होतावं लागतो पण तरुणाईला सुद्धा या देशामध्ये विकासाच्या यानाबरोबर बरोबर विकासाच्या प्राणाबरोबर भानाचं सुद्धा आपल्याला काम करायचंय या तरुणाईचं भान हरपलं नाही पाहिजे याच्यासाठी आपल्याला काम करायचंय आज अनेक प्रकार या राज्यामध्ये देशामध्ये घडतात ते मन खिन्न करणारे असतात त्या प्रकारामध्ये एक अन्याय करणारा असतो आणि दुसरा अन्याय सहन करणारा असतो पण अन्याय करणारा आणि अन्याय सहन करणारा या जाती सोडून अन्याय करणारा कोण आणि सहन करणारा कोण ज्याच्यावर अन्याय झाला तो कोण आणि ज्याच्यामुळे अन्याय झाला तो कोण असा प्रश्न जर विचारत असेल तर या देशाचं सार्वभौमत्व हे टिकणं अवघड होईल आणि म्हणून जो वंचित आहे जो पीडित आहे ज्याचा कोणी वाणी नाही ज्याचा कोणी वाली नाही त्याचा वाणी आणि वाली बनण्यासाठी माझ्या पिता गोपीनाथ मुंडेनी मला तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी राजकारणात आले आलंय की नाही केली की नाही सेवा कधी स्वतःचा विचार केला नाही मला पाच वर्ष फक्त मुंडे साहेबांनी मागितले होते पाच वर्ष मुंडे साहेबांनी मला सांगितलं पंकजा तुझ्या जीवनातले मला पाच वर्ष दे पण पाच वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच ते आमच्यातून निघून गेले अनेक संघर्षाचा सामना करत करत मी प्रयत्न करत राहिले कर की तुमच्यामध्ये तुमच्या डोळ्यामधली असलेली आशा अपेक्षा महत्वाकांक्षा तुमच्या डोळ्यामध्ये असलेले मुंडे साहेब कधी हरवू नये कारण तेच माझी प्रेरणा तेच मला आशीर्वाद देतात तुम्हीच माझे मुंडे साहेब आहात तुम्हीच मुंडे साहेबांची ऊर्जा आहात मग तुम्ही आहात की नाही माझ्यासाठी मुंडे साहेब करणार की नाही तुम्ही माझ्या निवडणुकीची काळजी मुंडे साहेबांनी प्रेम दिला असा कोण माणूस नाही स्वत छत्रपती उदयनराजेंपासनं ते माझ्या एका काम गा ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या सुरेश मानेपर्यंत मुंडे साहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही तांड्यावरच्या माणसालाही वाटतं मुंडे साहेब आमचे गाडी वाडी वस्त्या तांड्यावरच्या माणस प्रत्येक माणसाला वाटतं मुंडे साहेब वाटत, माझे होते आणि हे त्यांचं माझे पण हीच मोठी जबाबदारी माझ्यावर आहे मी तुम्हाला सांगते माझ्या जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत तुमचं किंवा माझ्या पक्षाचं किंवा माझ्या प्रधानमंत्री मोदींच मान खाली होईल असं काम मी कधी केलं नाही न कधी करणार आहे सर्व वंचितांच्या लढाईमध्ये मी तुमच्या अंगावर आलेला प्रत्येक वार स्वतःच्या अंगावर झेले म्हणून आपल्या सर्वांना मी सांगणार आहे की आपल्याला प्रयत्न करायचे तुम्ही आलेले बुथवरचे कार्यकर्ते बूथवरचे कार्यकर्ते आहेत की नाही शक्ती केंद्र प्रमुख आहेत की नाही मोदींना ऐकण्यासाठी मोदींचा प्लॅन ऐकण्यासाठी आलेली जनता आहे की नाही मग हे लोक इथे आलेत जर तुम्ही प्रयत्न केला तर हा विजयाचा रथ कोणी थांबवू शकेल का तुम्ही जरी निवडणूक हातात घेतली उद्या मी म्हणले ताई म्हणल्या धनुभाऊ म्हणले मुख्यमंत्री माधव म्हणले तरी या निवडणुकीचा निकाल जर तुम्ही हातात घेतला तर कोणीही बदलू शकणार नाही हो मला माझ्या जिल्ह्याला पूर्णपणे सिंचित करायचंय मला सिंदपना नदीचे बॅरेजेस बांधायचे आहेत मला या जिल्ह्याची सर्व जमीन ओलिता खाली आणायची आहे लिफ्ट या जिल्ह्याला पाणी द्यायचंय मला या शेतकऱ्यांचा पुत्र मी नाही आहे मी मुंडे साहेबांचे तेही शेतकरी होते पण शेतकऱ्यांचा मित्र नक्की बनायचा आहे आणि शेतकऱ्यांचा मित्र बनण्यासाठी मला ही जमीन ओलिता खाली आणायच त्याचबरोबर मला या जिल्ह्यामध्ये जे माझे उस्तोड कामगार आहेत त्यांच्या हातावर एक कोयता आहे असे परिश्रम कोणीच करू शकत नाही असे परिश्रम हे माझे ऊसतोड कामगार करतात या ऊसतोड कामगारांचं जीवन बदलण्यासाठी मोदीजींना खास हट्ट करून येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांचं जीवन बदलून त्यांच्या मुलांनी तरी ऊस तोडू नये अशा प्रकारची भूमिका मला घ्यायची आहे घेणार की नाही आपण मोदीजींवर यामध्ये विश्वास ठेवून ही भूमिका करायची आहे मला एक इच्छा आहे मोदीजी एखाद्या उद्योगपतींना फोन करल्या आणि सांगितलं की या बीड जिल्ह्यातले लोक बाहेर जातात ऊस तोडायला जातात कष्ट करायला जातात या बीड जिल्ह्याच्या लोकांना रोजगार पाहिजे तर इथे दहा हजार युवकांना रोजगार देईल असे दोन चार प्रकल्प झाले तर सांगा बेरोजगारीचा प्रश्न मिटणार आहे की नाही तो मिटल्याशिवाय राहणार नाही आपण प्रयास करायचे मी माझ्याकडे भेटायला जे लोक येतात ते भेटायला लोक जर शंभर आले तर त्या शंभरपैकी दहा पेशंट असतात त्यामध्ये दोन तीन कॅन्सर पेशंट असतात स्वतःच्या इलाजामुळे पैसे नसल्यामुळे जमीन दाग दागिने विकून सुद्धा त्यांना स्वतःला इलाज देता येत नाही त्यांना खर्च परवडत नाही अशांसाठी बार्शीच्या धर्तीवर इथे मोठं असं हॉस्पिटल काढून मोफत इलाज गरिबांचा करण्यासाठी मी मोदीजींना आग्रह करणार आहे मला विश्वास आहे तो आग्रह हे मोडणार नाही आपली रेल्वे दीड दोन वर्षात पूर्ण होईल रेल्वे आली की उद्योग येईल उद्योग आले की पैसे येतील पैसे आले की सुबत्ता येईल सुबत्ता आली तर लक्ष्मी नांदेल आणि माझा हा चिल्ला सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार सगळे वचन आम्ही देतो सगळे वचन आम्ही पूर्ण करतो मग तुम्ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर नेता तर येऊन जाऊन निवडणूक कुठल्या मुद्द्यावर जाईल तर ती मुद्द्यावर जाईल धर्म आणि जातीच्या मी माझ्या मुसलमान बांधवांना विचारणार दहा वर्षामध्ये तुमच्या केसाला तरी धक्का लागला का तुम्हाला कोणी एवढा तरी त्रास दिला का पण तुम्हाला घाबरवण्यासाठी कायद्यांचं सांगतात एवढे कायदे आलेत तेवढे कायदे आले मी माझ्या मुसलमान बांधवांना वचन देते मोदीजींना मोदीजींचा परवानगी समजून वचन देते की या देशामध्ये जहा आपदा दादा, दादा, उनके दादा पैदा हुए ये देश आपका भी उतना ही है आपका बाल भी भी बाका नहीं नहीं होगा आपको धक्का लगेगा वादा मैं आप नुसत भूलतापांनी राजकारण करून या देशाने पाहिले दोन हजार चौदा पर्यंत साजे शौचालय नव्हते माझ्या माय माऊलीला बसण्यासाठी पाणी नव्हता घराघरामध्ये घराघरामध्ये लाईट नव्हती त्या देशामध्ये कानाकोपऱ्यात ते पोचवण्याचं काम गरीबाच्या पोटी जन्म घेतलेल्या मोदीजींनी केलेला तुम्ही पण प्रयत्न करा विजय एवढा मोठा मिळेल कि कॉलर टाईट करून तुम्ही तुमच्या गावागावामध्ये फिराल मग कॉलर टाईट आहे का मान खाली करायची का मान वर करून काम करायचंय मान वर करून काम करायचंय मग आजपासून मोदीजींचा भाषण झाल्यापासून ते तेरा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मेती आपली जी मतपेटी आहे ती सील होईपर्यंत आपण आता थांबायचं नाही थकायचं नाही रुकायचं नाही आणि कोणा समोर अजिबात झुकायचं नाही मी तुम्हाला एवढच सांगेन दुपकिया सिंधू मे गोताखोर लगाता है जा जा खाली हात लोटकर आता है दुपकिया सिंधू मे गोताखोर लगाता है जा कर खाली हात लोटकर आता है मिलते नहीं जा सहजी मोती गहरे पानी में मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में बढ़ता डूबता उत्साह इसी हैरानी में मुट्ठी में उसके खाली हर बार नहीं होती मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती कोशिश करने वालों की कोशिश करने वालों की हार नहीं होती तो क्या होती है फिर मग माझं बटन कोणते काय बटनाचा मुंडे साहेबांची कोणत्या नंबरची लेख आहे मी मुंडे साहेबांची नंबर एक ची लेख एक नंबरच्या पेटीवरच एक नंबरच बटन तुम्ही दाबाव असे तुम्हाला हात जोडून मी विनंती करते मला आजपासून पाच वर्ष सालगडी म्हणून ठेवा एक क्षण सुद्धा बीड जिल्ह्याच्या विकासाशिवाय विचार करणार नाही हे वचन देते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र